आज आपण आकाश या पंचतत्वातील एका तत्वाविषयी चर्चा करणार आहोत. आकाश तत्वामध्ये बिझनेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी प्रॉफिट तसेच गुड्स स्टोअर करण्याची जागा म्हणजे फिनिश गुड्स ह्या सर्व गोष्टी येतात. तसेच विद्यार्थ्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी ग्रहणशक्ती, स्मरणशक्ती आणि अभ्यास करण्याची जागा, लक्षात राहण्याची जागा ह्या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या आणि व्यावसायिक लोकांच्यासाठी ही आकाशतत्व ही जी जागा आहे वास्तूमधील ही अत्यंत महत्त्वाची आहे. आकाशतत्व जर आपल्या वास्तूमध्ये असंतुलित असेल तर घरातील विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. तसेच बिझनेसमॅन असतील तर त्यांच्या प्रॉफिटमध्ये भरपूर उतार आपल्याला बघायला मिळतो. जर आपल्या घरातील आकाशतत्व असंतुलित असेल तर आमच्याशी संपर्क करा आणि तुमच्या घराची वास्तू तपासून घ्या. नमस्कार.